नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विमा वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की राज्यातील 34 जिल्ह्यामध्ये पीक विम्याच्या वाटपाला लवकरच सुरुवात केली जाणार आहे आणि मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र करण्यात आलेले याची संपूर्ण यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या अगोदर या उर्वरित 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. आणि मित्रांनो, आता कोणत्या जिल्ह्यामध्ये किती रुपये प्रति हेक्टर प्रमाणे जमा होणार आहे पीक विमा, याचबरोबर कोण्या पिकासाठी जमा होणार आहे आणि कोणत्या दिवशी तुमच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे, क्रेडिट केला जाणार आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये आपण अपडेट आपण जिल्हानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यामध्ये विमा कंपनीच्या माध्यमातून 25% अग्रिमनुसार 3,70,000 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 25% अग्रिम पीक विमा वाटप झाला. परंतु आता जालना जिल्ह्यामध्ये 25% अग्रिम व्यतिरिक्त आता उर्वरित 75% पीक विमा 3,70,625 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उर्वरित 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. जालना जिल्ह्यातील 3,70,000 शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापूस या पिकाचा उर्वरित 75% पीक विमा मंजूर झालेला आहे आणि हा लवकरच म्हणजेच लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये विमा कंपन्यांच्या माध्यमातून मंजूर करून हे वाटप केला जाणार आहे, अशी माहिती सध्या देण्यात आलेली आहे. मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील 7,70,574 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उर्वरित 75% पीक विम्याचं वितरण सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी केलं जाणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये कमी प्रमाणामध्ये 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण झालेलं होतं, परंतु आता बीड जिल्ह्यातील या 7,70,000 शेतकऱ्यांच्या 7,70,000 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उर्वरित 75% पीक विमा सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा पीक विमा जमा केला जाणार आहे. सोयाबीन या पिकाचा 22,500 प्रति हेक्टर रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. लातूर जिल्ह्यातील 2,19,535 शेतकरी आहेत जे की 75% पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. लातूर जिल्ह्यातील जवळपास 60 महसूल मंडळातील शेतकरी याच्यामध्ये पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील 4,98,720 शेतकरी 75% पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. नांदेड जिल्ह्यातील 6,21,272 शेतकऱ्यांना 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. हा 75% पीक विमा मंजूर झालेला आहे सोयाबीन या पिकासाठी. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये याच्या अगोदर युनायटेड कंपनीच्या माध्यमातून 311 कोटी रुपयाचं पीक विम्याचं वितरण जवळपास केलं. त्याच्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा होता आणि आता नांदेड जिल्ह्यातील 6,21,272 शेतकऱ्यांना 75% पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. परभणी जिल्ह्यातील 4,41,970 शेतकरी आहेत. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 25% अग्रिमसाठी 1.5 लाख शेतकऱ्यांना वाटप झालं आणि आता त्या शेतकऱ्यांना 75% वितरण व उर्वरित राहिलेल्या 4.5 लाख शेतकऱ्यांना 25% अग्रिम व उर्वरित त्यांचा जे काही पीक विमा आहे तो पीक विमा भेटणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील 3,65,000, सॉरी, बुलढाणा जिल्ह्यातील 36,558 शेतकरी पहिल्या टप्प्यामध्ये आहेत. अकोला जिल्ह्यातील 1,77,253 शेतकरी, वाशिम जिल्ह्यातील 2,23,573, अमरावती जिल्ह्यातील 10,265 शेतकऱ्यांना 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातील 2,91,283 शेतकरी आहेत. वर्धा जिल्ह्यातील 27,000 शेतकऱ्यांना 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. नागपूर जिल्ह्यातील 63,422, भंडारा जिल्ह्यातील 63,000, गोंदिया जिल्ह्यातील 22,000, चंद्रपूर जिल्ह्यातील 63,000. याचबरोबर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2,63,872 शेतकऱ्यांना 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील 228 शेतकरी, सांगली जिल्ह्यातील 98,372, सातारा जिल्ह्यातील जवळपास 40,406, सोलापूर जिल्ह्यातील 1,82,534 शेतकरी, पुणे जिल्ह्यातील 21,771, जळगाव जिल्ह्यातील 16,921, नंदुरबार जिल्ह्यातील 7,071, धुळे जिल्ह्यातील 2,103, याचबरोबर नाशिक जिल्ह्यातील 81,103, सिंधुदुर्गातील 203 शेतकरी आहेत. रायगड जिल्ह्यातील 7,393, रत्नागिरी जिल्ह्यातील 703, ठाणे जिल्ह्यातील 8,003 आणि पालघर जिल्ह्यातील 6,363 शेतकरी. अशी 75% पीक विम्याची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. एकंदरीत मित्रांनो, 9 विमा कंपन्यांना राज्य सरकारचा दुसऱ्या टप्प्यातील राज्य हिस्सा अनुदान म्हणून 2,100 2000 जवळपास 2,069 कोटी रुपयाचं वितरण राज्य सरकारच्या माध्यमातून विमा कंपन्यांना करण्यात आलं. ज्यामध्ये ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून नाशिक, जळगाव, अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यातील 2,31,000 शेतकरी, सोलापूर आणि सातारा. AIC म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून सांगली, बीड, बुलढाणा आणि वाशिम. याचबरोबर HDFC Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून हिंगोली, अकोला, धुळे, पुणे आणि धाराशिव. याचबरोबर चौथी विमा company universal Sompo general insurance company limited या कंपनीच्या माध्यमातून 3 जिल्हे आहेत, जालना, गोंदिया, कोल्हापूर. याचबरोबर ICICI Lombard general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर. याचबरोबर सहावी विमा company SBI life general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्हा असेल. याचबरोबर मित्रांनो, रिलायन्स जनरलच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती, गडचिरोलीचा समावेश करण्यात आलेला आहे. आणि युनायटेड इंडिया कंपनीच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी, रायगड. चोलामंडलम जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर आणि रायगड या सर्व राज्यातील 34 जिल्ह्यातील जे काही विमा कंपन्या, 9 विमा कंपन्या आहेत, या 9ही विमा कंपन्यांना लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी राज्य सरकारने एक GR निर्गमित करून या 9 विमा कंपन्यांना 2069 कोटी रुपये खरीप हंगाम 2023च्या दुसऱ्या दुसऱ्या टप्प्यातील राज्य हिस्सा अनुदान वितरित केलेलं आहे. त्यामुळे आता आचारसंहितेपूर्वी GR निर्गमित झालेला आहे, संपूर्ण प्रोसेस झालेली आहे, फक्त पैसे वाटपाची प्रक्रिया राहिलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, आता लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागली तरी पैसे ट्रान्सफर होण्याकरिता कोणतीही आचारसंहितेची अडचण नाही. त्यामुळे मित्रांनो, आता या राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. काही जिल्ह्यामध्ये कालपासून सुरुवात झालेली आहे, 26 मार्च 2024 पासून सुरुवात झालेली आहे आणि संपूर्ण वितरण 10 एप्रिल 2024 पर्यंत पूर्ण केलं जाणार आहे. म्हणजे 10 एप्रिल 2024 पर्यंत खरीप हंगाम 2023च्या उर्वरित राहिलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जाईल. ज्या ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा भेटलेला आहे त्यांना उर्वरित त्यांचा राहिलेला रक्कम समायोजित करून भेटेल. याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत एकही रुपया भेटलेला नाही त्यांना 25% अग्रिम व उर्वरित त्यांचा जे काही 75% पीक विमा असा एकूण पीक विमा त्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाईल. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कधी जमा होणार याची तारीख सुद्धा मी तुम्हाला सांगलेली आहे. सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा मुख्यतः सर्वात जास्त पीक विमा 22,500 रुपये ते जास्तीत जास्त 35,000 रुपये प्रति हेक्टर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाऊ शकतो. कारण की लोकसभेची निवडणूक आहे आणि याच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचा लाभ दिला जाऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विम्याची राज्यातील 34 जिल्ह्यातील आकडेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.